जातं, त्याच्यामुळे थोडंसं चांगलं दूध राहणार. त्या दुधावर पुन्हा साय येणार, त्याचं दही होणार, पुन्हा आणखी थोडंसं कमी होणार. पुन्हा ताक करण्याकरता सुरुवात करणार, त्या ताकामधून असणारा सार भाग निघणार लोण्याचा. त्या लोण्याला पुन्हा कडवल्याच्या नंतर त्याच्यामधला असणारा सार भाग पुन्हा कमीच निघणार.
नामा मने गाय दूध एक सार, नामा मने गाय दूध एक सार.
नामा म्हणे गाय दूध एक सरे, नामा म्हणे गाय दूध एक सरे.
साधू निरंतर वर्ततसे, साधू निरंतर वर्ततसे, साधू निरंतर वर्ततसे, साधू निरंतर वर्ततसे.
साधू थोर जाना, साधू थोर जाना, जाना साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना. पहा, सार असणारा जो भाग सांगितलेला आहे, तर तूप असणारं त्या ठिकाणी असणारं सार आहे. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, अन वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक आणखी एक दुसरं प्रमाण, त्रिगुण असार निर्गुण हे सार, अन सारा सार विचार हरिपाठ. पण आपण तसं म्हणत नाही हरिपाठामध्ये. त्रिगुण हे सार आणि निर्गुण हे सार. मला सांगा दोन्ही सार कसं होईल? फरक कसा आहे पहा. त्रिगुण हे सार आणि निर्गुण हे सार असं म्हटल्याच्या नंतर दोन सार होणार नाहीत. एकाला असार म्हणावं लागेल आणि दुसऱ्याला सार म्हणावं लागेल. एक असार कोण? त्रिगुण असार. त्रिगुण म्हणजे सात्विक गुण, राजस गुण आणि तामस असणारा गुण. हे तीन असणारे गुण आसार आहेत आणि याच्या पलीकडे असणारा तो भगवंत आहे. त्याचं कारण सांगतो. आता आपण एवढे लोक आहेत ना, देवता मंडळी असेल मग कुणी असो या पृथ्वी तलावर, या तीन गुणाच्या बाहेर कुणीच आणखी नाही. सगळे लोक या तीन गुणामध्येच आहेत. पहा, तीन गुणाचं वर्णन केलेलं आहे.
पहिला असणारा जो गुण आहे ना, तो आहे सात्विक गुण. आता हे लोक सात्विक गुणामध्ये कसे फसतात पहा. कीर्तनकार असेल, कथाकार असेल, माळकरी असतील, टाळकरी असतील, यांच्याकडे लोक पाहत असताना रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय हरी माऊली माऊली म्हणतात. आणि मग असं बोलत असताना त्या भक्तीमध्ये लागून हे सगळे लोक त्या सात्विक गुणामध्ये गुंतून पडलेले आहेत. नंबर 2, राजस गुणामध्ये कसे गुंतून पडले आहेत पहा. थोडंच येतं पण त्याचा अहंकार करायचा. आता हे राजस गुणामध्ये आहेत. म्हणजे कसे वागतात? अभिमानाच्या युक्त अंतकरणानं त्या ठिकाणी वागतात. राजस असणारा गुण आहे. आणि नंबर तिसरा असणारा गुण आहे तो म्हणजे तामस असणारा गुण. कसं जीवन जगावं हेच कळत नाही, असा एक असणारा वर्ग आहे. असे तीन वर्ग, पण हे तिन्ही असणारे असार आहेत. आणि या ठिकाणी सार जर काय असेल तर निर्गुण हे सार, ज्याच्यामध्ये न तद्भास येते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. त्याला म्हणायचं निर्गुण असणारा गुण तिथला, आणि तोच असणारा या ठिकाणी सार आहे. आणखी एक सांगतो सार असणारा भाग. सार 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 विठोबा नाम तुझे सार, अन म्हणोनी शूळपाणी जपतसे वारंवार. सार इथं काय आहे? तर इथं असणारा फक्त सार एकच आहे, ते म्हणजे भगवंताचं नाव. आणि याच्या उलट जर लावलं तर सगळा असणारा संसार तो फलकट आहे. फलकट तो संसार,
फलकट तो संसार,
फलकट तो संसार,
फलकट तो संसार,
येथे सार भगवंत, येथे सार भगवंत.
येथे सार भगवंत, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत.
आ फलकट तो संसार, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत. बोला सार.
एक सार भगवंत, एक सार भगवंत, एक सार भगवंत.
फलकट तो संसार आणि येथे सार भगवंत. आता फलकट कशाला म्हणायचं हे अगोदर सांगतो. जे आपल्या कामाचं नाही त्याला म्हणायचं फलकट. आता सांगा, 50 रुपये डझनची केळं आणली, तुम्ही खाण्याकरता सुरुवात केली. सांगा, त्याच्यावरची जी साल आहे ना, काढण्याकरता सुरुवात केली. आता सांगा, साल खाता का त्या सालीच्या मधला असणारा गाभा खाता? बर. आणि जर जुनी पद्धत असेल, जुन्या काळामध्ये मिळतच नव्हती जास्त, गरिबी असल्याची, तर सालीही कुणी ठेवत नव्हतं, बरोबर? त्याला सुद्धा असणारा ती लागलेला असणारा भाग खायचे, बरोबर? पण एक सांगतो, मिळत नव्हती म्हणून ती भूमिका, आणि ते साली असणारा जो काही भाग आहे तो टाकून दिला की त्याला म्हणायचं असार, मधला भाग सार. आता याच्या पुढं सांगतो, तुम्ही खारीक खात असताल, खारीक, बर, खारकीचा भाग सुद्धा तसाच आहे, पण केळीच्या उलट आहे बरं का. केळी खात असताना वरचा भाग टाकून द्यायचा आणि खारीक खात असताना आतमधला भाग टाकून द्यायचा आणि वरचा असणारा भाग खायचा. पहा, आता दोन झाले. आता तिसरा भाग सांगतो. केळी खाताना वरचं टरफल टाकून दिलं, खारीक खाताना मधला असणारा भाग टाकून दिला आणि वरचा असणारा भाग खाऊन टाकला. आता तिसरा असणारा भाग सांगतो. आता हा नामदेव महाराज म्हणतात आंबा. आता सांगा, एक वरचा भाग टाकून दिला सुरुवातीला, आतमधला भाग टाकून दिला, तो असणारा वरचा भाग खाल्ला तर आंब्याचं उलट आहे. आता वरचाही टाकून द्यावा लागतो भाग, मधला असणारा कोयीचाही टाकून द्यावा लागतो, आणि आता मधलाच असणारा तो भाग खावा लागतो. आता चौथा भाग सांगतो. सांगा, तुम्हाला मी खाण्याकरता पेढा दिला, याच्यामध्ये आसार काय आता? अहो, आता आसार काहीच नाही ना, उचलणे आणि तोंडामध्ये टाकून देणे, बस संपलं. तसं भगवंताचा इथं असणारा साराचा जर भाग कोणता असेल तर येथे सार भगवंत, फलकट तो संसार आणि येथे सार भगवंत. सार म्हणजे भगवंतच या ठिकाणी सार आहे. दोन प्रश्न असणारे त्या ठिकाणी सांगितले. नंबर तिसरा प्रश्न विचारला, सांगा, देवकीच्या आणि वसुदेवाच्या पोटी श्रीकृष्ण भगवंतांनी का जन्म घेतला?
तिसरा प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, पापी जे अभक्त दैत्य जे मातले धरणीसी ओझे झाले त्यांचे. कंस असेल, शिशुपाल असेल, दंतवक्र असेल, पुतना असेल, कागाभट असेल, असे वेगवेगळे असणारे जे काही चाणूर मुष्टिक जे असणारे दैत्य होते ना, ते असणारे मातून गेले होते. आणि देवकीना आणि वसुदेवांनी पूर्वजन्मामध्ये सुतपा आणि पृश्नी म्हणून तपश्चर्या केली होती, त्याच्यामुळं त्यांच्याच ठिकाणी जन्म घेण्याचं असणारं वचन दिलं होतं, म्हणून तिसरा असणारा प्रश्नाचा भाग सांगितला. नंबर 4, भगवंत अवतार का घेतो, हा चौथा प्रश्न विचारला. त्या चौथ्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम.